H B N C seven, नवजात बाळाचे आरोग्य. नमस्कार आशाताई, तुमचं काम नवजात बाळांच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. काही नवजात बालके कमी वजनाची किंवा वेळेच्या आधी जन्मलेली असतात आणि अशा बाळांची काळजी विशेष घेणं आवश्यक असतं. जर अशा बाळांना लवकर ओळखले आणि त्यांना वेळेत योग्य उपचार मिळवून दिले तर तुमचं हे पाऊल त्यांचं आयुष्य वाचवू शकतं. आता आपण पाहूयात अशा बाळांना आपण कसं ओळखायचं. एक ते चौदा दिवसांचं बाळ जर वजन दोन किलोपेक्षा कमी असेल तर ते अतिधोक्याच्या श्रेणीत येतं. पंधरा ते एकवीस दिवसांचं बाळ जर वजन दोन किलो शंभर ग्रॅमपेक्षा कमी असेल तर बाळ अजूनही अतिधोक्याच्या श्रेणीतच आहे. बावीस ते सत्तावीस दिवसांचं बाळ जर वजन दोन किलो दोनशे ग्रॅमपेक्षा कमी असेल तर हे सुद्धा बाळ अतिधोक्याच्या श्रेणीतच समजलं जातं. अठ्ठावीस दिवसाचं बाळ जर वजन दोन किलो तीनशे ग्रॅमपेक्षा कमी असेल तर ते अद्याप अतिधोक्याच्या श्रेणीतच आहे. तर चला आता जाणून घेऊयात अशा बाळांची काळजी कशी घ्यायची. आईचं दूध अनिवार्य आहे. कमी वजनाच्या बाळासाठी आईचं दूध हाच सर्वोत्तम आहार आहे. आईने स्तनपान करावं. जर बाळ कमजोर असेल आणि दूध पिऊ शकत नसेल तर आईने दूध काढून वाटी चमच्याने बाळाला पाजावं. आईला योग्य मार्गदर्शन द्या. स्तनपान कसं करावं, किती वेळा करावं हे तुम्ही त्यांना नीट समजवून सांगा. बाळाच्या शरीराचं तापमान नियंत्रित ठेवा. कमी वजनाचे बाळ गारठू नये म्हणून आईच्या उष्णतेच्या संपर्कात ठेवावं, म्हणजेच कांगारूमदरकेअर पद्धत. नियमित वजन मोजा. बाळाचं वजन सातत्याने वाढत आहे की नाही यावर लक्ष ठेवणं खूप गरजेचं आहे. तर आशाताई, अशा बालकांना तुम्ही वेळीच ओळखून त्यांना योग्य उपचार मिळवून दिलेत तर आपण त्यांचा जीव वाचवू शकतो. म्हणूनच तुमचं प्रत्येक पाऊल बाळाच्या उज्ज्वल भविष्यासाठी महत्त्वाचं आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी HealthGuru IICARE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.